मध्ये जादू नाही, मंत्र नाही. तुमचे मंत्र हे फक्त शारीरिक आत्मिक बळ वाढवण्यासाठी असतात, ते काही चमत्कार करण्यासाठी मंत्र नसतात. तर त्याचा गैरवापर करू नका. तर यासाठी आपण पाणी टाकलं आणि त्या पाण्यामध्ये कोरबाईड वेल्डिंग करताना जे खडे वापरले जातात, हे असे कोरबाईडचे लहान खडे राहतात. हा असा खडा, तो खडा याच्यात ज्या वेळेला मी झाकण लावलं तर झाकण लावतानाच हा खडा टाकला आणि कार्बाईडचा आणि पाण्याचं पाणी H2O, पाण्याची संज्ञा काय आहे H2O आणि Ca2 म्हणजे कार्बाईड, या दोघांचा संयोग होऊन ॲसिटिलीन नावाचा वायू तयार होतो आणि तो अतिशय ज्वलनग्राही असतो. त्यामुळे हे पाण्यावर आपोआप होत नाही. हा विज्ञानाचा प्रयोग आहे की बुवा आग कशी लागते. तर अशा प्रकारे आपण हा पहिला प्रयोग केला. दुसरा प्रयोग कोणता केला सांगा? हे दूध, जादूची बाटली सांगितल्या गेली आणि दूध पिल्यानंतर कानातून दूध निघेल का रे?
ए लक्ष द्या रे.
नाही. कुठल्याही कोणाच्याही कोणत्या शरीरातून दूध निघत नाही. तर हे जी बाटली आहे हे दूध नाही, हे केमिकल आहे. नाहीतर तुम्ही एखाद्या बाटलीत दूध घेऊन तो प्रयोग करून पहा, होणार नाही. हे केमिकल आहे. हे जे तुम्हाला झाकण दिसतं, ज्या वेळेला मी असं केलं या झाकणामध्ये ते पूर्ण दूध आलं, झाकणात पूर्ण दूध बसलं आणि तुम्हाला वाटलं दूध संपलं, दूध संपलं नाही, ते केमिकल या झाकणात पूर्ण बसलं आणि त्या झाकणात बसल्यामुळे तुम्हाला वाटलं पुन्हा असं हळूहळू केलं, कानातून दूध न येता त्या झाकणातूनच दूध आलं आणि तो प्रयोग झाला. प्रयोग नंबर 3. त्यानंतर पाण्याचा झाला प्रसाद. तुम्हाला मी सांगितलं पाण्याचा प्रसाद, पाण्याचा प्रसाद होईल का? होऊ शकत नाही. तर आपण 2 पेले घेतलेले होते, त्या या लहान पेल्याला त्याच मापाची एक वाटी बसवलेली आहे आणि त्यामध्ये वाटेत पाणी टाकल्या गेलं. वाटेत पाणी टाकल्यानंतर या पेल्याने मंत्र म्हणून वल्ल्यामुळे असे तो बाजूला केलं पाणी आणि मग तुम्हाला तो प्रसाद दाखवण्यात आला.
म्हणजे अगोदरच प्रसाद आहे.
पाण्याचा प्रसाद झालेला नाही. त्यानंतर आता या तांदळाने कुठली सुरी पोचल्यानंतर वर उचलल्या जातं. ते फक्त तांदळातच. तुमचं गहू, ज्वारी, बाजरी ही गुळगुळीत असते, त्या धान्यात हा प्रयोग होत नाही. हे तांदूळ ज्या वेळेला आपण सुरीने असं हलतो त्यावेळेला तांदूळ हे घट्ट बसत चालतात, एकमेकामध्ये घुसतात, पकड तयार होती आणि ती पकड तयार झाल्यानंतर ते उचलल्या जातं. असं दुसऱ्या धान्यात हा प्रयोग होत नाही. फक्त ते पॉलिश केलेल्या तांदूळात होत नाही, कारण ते चोपडे असतात. याला राशनचा तांदूळ किंवा साधा तांदूळच लागतो. तर हे अजूनही पाणी पहा, यामध्ये एक टाकी भरेल इतकं. या तांब्यामध्ये तुम्हाला सांगितलं गंगेचं तीर्थ. हा जो तांब्या बनवलेला आहे दोन्ही बाजूने वेल्डिंग करून फुलपात्र बसवलेले आहेत. दोन भाग आहेत याचे आणि या बाजूला छिद्र आहे. हवेचा दाब, विज्ञानाचा प्रयोग. हवेचा या ठिकाणी ज्या वेळेला पाणी मी ते दाबतो, मध्ये पाणी असतं, पाणी असं केल्यानंतर हे जे तांब्याचा छिद्रावर बोट ठेवल्या जातं, पण तो त्या हवेचा दाब त्यावर बसत नाही. आणि ज्या वेळेला बोट काढल्या जातं त्यावेळेला पाणी येतं, म्हणजे हवेच्या दाबाने पाणी येतं. हवेच्या दाबाचा हा प्रयोग आहे, विज्ञानाचाच आहे. काळातून करणे. इयत्ता सहावीचा हिंदीचा पुस्तक आहे का? आता धडा आहे की नाही मला माहित नाही, पण त्यावेळेला कोण आहे इयत्ता सहावीला आहे का कोणी विद्यार्थी टाकलेले आहे. इयत्ता सहावीच्या पुस्तकातील हा प्रयोग आहे की त्याने फुलाच्या कळ्या त्यामध्ये, आणि नारळाला 3 डोळे असतात. 3 डोळ्यापैकी मी एक स्क्रूने एक डोळ्यामध्ये या तिन्ही रेबनी टाकल्या. पहा किती टाकल्या गेल्या. त्या 3 डोळ्यापैकी एक डोळ्यामध्ये स्क्रूने या तिन्ही टाकल्या आणि पुन्हा ते जे काथ्या होती ती काथ्या जशाला तशा करून दिली. तुम्हाला वाटतं ते नारळ सलग आहे, पण त्या नारळामध्ये अगोदरच हे टाकलेलं होतं. कुठल्या प्रकारे करणी काढता येत नाही. बरेचसे जादूगार हे तुमची करणी काढणं किंवा घरात असं करणं सांगून अगोदरच ते नारळ तयार करतात, तुमच्या घरात ठेवतात आणि मग ते काढतात. अशा प्रकारे हा आता शेवटचं ना, हा कडीचं हे कोणालाही लहान मुलाला सुद्धा काढता येते, कुठल्या प्रकारे जादू नाही. हा सुद्धा युक्तीचा प्रयोग आहे. त्यानंतर शेवटचा प्रयोग मंत्राने होम पेटवणं. तर यामध्ये ही जी बाटली तुम्हाला दिसते, जाताना मी रमेश शेठच्या दुकानातून या दोन्ही गोष्टी आणलेल्या आहेत. हे जे तुम्हाला पावडर म्हणून दाखवलं हे पोटॅशियम परमॅंगनेट, पोटॅशियम परमॅंगनेट आणि ग्लिसरीन, हे ग्लिसरीन आहे. ग्लिसरीन आणि पोटॅशियमचा संयोग होऊन प्रचंड उष्णता तयार होते. हा सुद्धा विज्ञानाचा प्रयोग आहे. ग्लिसरीन आणि पोटॅशियम परमॅंगनेट. तर अशा प्रकारे आपण कृपया कुठल्याही जादू टोण्याला, अंगात येण्याला, कोणी महाराज भविष्य सुद्धा खरं नाही, कोणी किती सांगू आपण, आम्ही भविष्याचं जर खरं सांगितलं, आता पुढे निवडणुका आल्या, आम्ही त्यांना सांगतो 5 आमदार कोण निवडून देणार रुपये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने चमत्कार, भविष्य, अंगात येणे या गोष्टीवर ठेवलेला आहे. कुठलाही.